नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, शेळीपालनातील एक अतिशय महत्त्वाचा विषय आणि ट्रेंडिंगला चालू असणारा विषय मी आपल्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की bital शेळी ही महाराष्ट्रातील शेळीपालनाचं भविष्य कशा प्रकारे होऊ शकतं, कशा प्रकारे होणार आहे, ही संपूर्ण माहिती. मित्रांनो, आपण काही दिवसापासून पाहतोय की bital शेळी ही ट्रेंडिंगला चालू आहे. महाराष्ट्रभर bital शेळीची मागणी जी आहे ती खूप वाढत चाललेली आहे. जे पाहते bital शेळी bital शेळी करत आहे. खूप bital शेळीची मागणी जी आहे वाढलेली आहे. मी स्वतःसुद्धा भरपूर दिवसापासून याचा अभ्यास करतोय की bital शेळीची मागणी ही इतकी कशामुळे वाढलेली आहे, इतकी वाढण्याचं कारण काय आहे, आणि तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये आपण हे देखील पाहणार आहोत की bital शेळीचे फायदे काय, विशेष गुण काय, मागणी वाढण्याचं मुख्य कारण काय आणि कशा प्रकारे महाराष्ट्रातील शेळीपालनाचं भविष्य bital शेळी होणार आहे. आणि लवकरच bital शेळी ही जे उस्मानाबादी शेळी किंवा संगमनेरी शेळी आहे हिची जागासुद्धा घेऊ शकते. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि या व्हिडिओमध्ये आपण हे देखील पाहणार आहोत की bital शेळीचे फायदे काय, विशेष गुण काय, मागणी वाढण्याचं मुख्य कारण काय आणि कशा प्रकारे महाराष्ट्रातील शेळीपालनाचं भविष्य bital शेळी होणार आहे. आणि लवकरच bital शेळी ही जे उस्मानाबादी शेळी किंवा संगमनेरी शेळी आहे हिची जागासुद्धा घेऊ शकते. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील. तर चला आपण वळू आपल्या विषयाकडे. मित्रांनो, आपण सगळ्यात पहिले पाहूया की या bital शेळीमध्ये असे कोणते विशेष प्रकारचे गुण असतात जे हिला सर्वात उत्कृष्ट बनवतात. खास करून जे उस्मानाबादी व संगमनेरी शेळी आहे तिच्यापेक्षा भारी बनवतात. तर सगळ्यात पहिले आपण ते बघून घेऊया. मित्रांनो, <coughs> आपण जर बघितलं तर bital शेळी ही मूळची पंजाबमधील गावरान शेळी मानली जाते आणि तिच्यामधील विशेष गुण आपण आत्ता बघितली. तिचे विशेष गुण एका वाक्यामध्ये विशद आहे की काळाभोर रंग, उंच, शोबाज, त्यानंतर लांबलचक कान, भुरे डोळे, भुरे किंवा पांढरे आपण म्हणू शकतो, पांढरे किंवा पिवळे डोळे देखील त्यामध्ये असतात. मित्रांनो, या प्रकारचे विशेष गुणामुळे शेळी ही खूप अट्रॅक्टिव्ह दिसते. खास करून हाईट देखील तिची खूप उंच असते. सर्व शेळ्यांमध्ये सगळ्यात उंच शेळी जर आपण म्हणली तर ती bital शेळी असते.
आणि मित्रांनो, त्याचा कलर जो आहे तो काळा रंग असतो. आता अलीकडच्या काळामध्ये काहीशा प्रमाणामध्ये मित्रांनो क्रॉसिंगमुळे त्या bital शेळीचा कलर हा वेगळ्या स्वरूपात देखील येतो, परंतु मूळची bital शेळी जी आहे ती काळ्या रंगामध्ये आपल्याला पाहायला मिळते. प्युअर ब्लड लाईनची शेळी जर बघितली मित्रांनो, ती इतकी अट्रॅक्टिव्ह दिसते, खास करून मेल. मित्रांनो, आपल्याला बघितल्या बघितल्या कळतं की ही काहीतरी वेगळी जात आहे म्हणून. तिचं रोमन नाक जे आहे, म्हणजे असं पोपटासारखं नाक पुढे असतं, ते त्याला खूप अट्रॅक्टिव्ह बनवत असतं. काही काही शेळ्या ज्या आहे मित्रांनो बिटलमध्येच काही एक पिल्लू देतात, काही 2 देतात आणि काही शेळ्या ह्या 3 पिल्लं देखील देतात, परंतु आपण सरासरी 2 पिल्ले देण्याची क्षमता पकडलेली आहे. मित्रांनो, दूध देण्याची क्षमता आपण बघितली ती गावरान शेळ्या ज्या आहे आपलीकडच्या, उस्मानाबादी असो किंवा संगमनेरी असो किंवा इतर गावरान असो, त्यांच्यापेक्षा जास्त असते. आणि दूध देण्याची क्षमता जास्त असल्यामुळे पिल्लं जे आहे मित्रांनो त्यांचं पोट हे उत्कृष्ट पद्धतीने भरतं. पिल्लं हे मूळतःच येताना जवळपास 3 ते 4 किलोची पिल्लं पडतात, काहीशा प्रमाणामध्ये 4-4.5 किलोची पिल्लं देखील पडताना पाहिलेले आहेत. आणि आपण बघत असतो जे मोठे पिल्लं असतात मूळचे शरीराने मोठे, ते वाढतात देखील लवकर, त्यांची वजन वाढ देखील लवकर होत असते आणि त्यामध्ये दूधही जास्त आहे. मग यामुळे काय होतं, ते पिल्लं हे जलद वजन वाढ करतात. गावरान पिल्लांपेक्षा 2 पट त्यांचं वजन वाढ जी आहे ती होत असते. जसं गावरान पिल्लं आपण 6 महिन्यात जर विक्रीला काढलं तर ते 3च महिन्यात तितक्या वजनाचं पिल्लू आपण विकू शकतो. <coughs> अशा प्रकारचे विशेष गुण जे आहे ते ह्या bital शेळीला ट्रेंडिंग बनवत आहे. मित्रांनो, आताच आपण सांगितलं की bital शेळीची मागणी ही खूप जास्त वाढली आहे, मग त्यामुळे फसवणुकीचे चान्स देखील खूप जास्त आहेत. आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय या पद्धतीची प्युअर bital शेळी किंवा प्युअर bital जो आहे तो मेल असतो. मित्रांनो, अशा स्वरूपातच जर ती शेळी असेल, त्याच्यामध्ये आपण पहिले सांगितल्याप्रमाणे गुण असतील तरच ती शेळी ही प्युअर bital आहे अशी समजायची. काहीशा प्रमाणामध्ये क्रॉसिंगची bital विकले जातात किंवा दुसरी शेळी दाखवून bital शेळी म्हणून ती जास्त पैशामध्ये विकली जाते, कारण आपल्याला कधी कधी प्युअर bital शेळी कशी असते हे माहीत नसतं. म्हणून मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे शेळी जर असेल तरच ती प्युअर bital म्हणून घ्यावी. आता आपण बघूया की या शेळीची किंमत कशा प्रकारे द्यावी, म्हणजे कशा प्रकारे शेळी खरेदी करावी. शेळी ही ट्रेंडिंगला चालू आहे, मोठी मागणी आहे म्हटल्यावरती भाव ही लोक हे वाढून सांगतात. तर आपल्याला प्रयत्न करायचा आहे की किलोवर घेण्याचा. मित्रांनो, किलोवर जर आपण शेळी घेतली किलोच्या हिशोबानं मोजून, तर शेळी ही आपल्याला माफक दरात पडत असते. आणि आता जास्तीत जास्त लोक जे आहेत ते नगावरच विक्री करतात, कारण किलोवरती भाव हा किंवा पैसेही कमी येतात, नगावरती जास्त येतात पाहिजे. मग किलोवर शेळी कुठे भेटेल, तर मोठमोठ्या फार्ममध्ये. आपल्या आसपास जवळपास कुठे जर फार्म असेल, ओळखीचा फार्म असेल, तिथे विचारपूस करून आपण किलोवरती शेळी ही घेऊ शकतो.
त्यानंतर नगावर देखील शेळी भेटली तर ती माफक दरामध्ये आपल्याला घ्यायची आहे. जास्त मित्रांनो पैसे हे खूपच जास्त वाढून द्यायची गरज नसते. मग किलोवर किती रुपये किलो म्हणजे पर केजीचे किती रुपयांना आपल्याला पैसे द्यायचे आहे, तर ते मित्रांनो असतात शेळी जर घ्यायची ठरली तर जवळपास 350 ते 400 रुपये पर केजी अशा स्वरूपामध्ये भेटत असते. त्यानंतर बोकड जर घ्यायचा असेल तर 400 ते 450 रुपये पर केजी जिवंत वजन मित्रांनो अशा प्रकारे ते आपल्याला भेटत असतात. आणि भागानुसार किंवा शहरानुसार ही किंमत जी आहे ती पर केजीची ही कमी जास्त देखील होत असते. तुमच्या भागात पर केजी काय चालू आहे बिटलचा हे देखील तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. त्यानंतर मित्रांनो कोणी कोणी क्रॉसिंगचे पिल्लं विकतात किंवा क्रॉसिंगच्या शेळ्या विकतात. मग त्या क्रॉसिंगच्या शेळ्या ह्या यांची देखील किंमत जी आहे ती प्युअर बिटलच्या भावात देतात. मित्रांनो अशा पद्धतीच्या खरेदी विक्रीपासून आपल्याला वाचायचं आहे. प्युअर जे बिटल आहे मित्रांनो तिचा भाव हा वेगळा असतो. तिचा भाव मी तुम्हाला सांगितला 350-400 रुपये पर केजी शेळी आणि 400 ते 450 रुपये पर केजी बोकड हा प्युअर बिटलचा भाव आहे. तुम्ही ह्या भावामध्ये जे क्रॉसिंगच्या शेळ्या आहे त्या घ्यायच्या नाही आहे, याचा भाव कमी होत असतो. क्रॉसिंग म्हणजे कसं, तर त्याच्यामध्ये काही गुण बिटलचे असतात, काही गुण वेगळ्या जाती किंवा गावरांचे असतात. मग अशा स्वरूपामध्ये ते आपल्याला कमी किमतीत भेटू शकतं. फसवणुकीपासून वाचायचं आहे. आणि bital शेळी जर तुम्ही आणली आपल्या फार्मवरती मित्रांनो ते खरंच फायदेशीर आहे. म्हणून तुम्ही bital शेळीवरती काम देखील करू शकता. bital शेळ्या ह्या खूप महाग आहे, म्हणून तुम्ही एक नर आपल्या फार्ममध्ये आणू शकता, क्रॉसिंगची पिल्लं तयार करू शकता. क्रॉसिंगची पिल्लं देखील आपल्या गावरान शेळ्याला क्रॉस करून बिटलचे पिल्लं देखील खूप चांगल्या पद्धतीने येतात, चांगल्या पद्धतीने त्यांची वजनवाढ होत असते. मग मित्रांनो bital शेळी महाग आहे म्हणून आपल्याला सरासरी जास्त शेळ्या आणता येत नाही, पैशाचा प्रॉब्लेम असतो. मग आपण एक गाभण bital शेळी आणू शकतो, त्याच्यापासून खूप साऱ्या मित्रांनो शेळ्या पुढे तयार होऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कळतं की bital शेळी कशामुळे ट्रेंडिंगला आहे आणि bital शेळी ही महाराष्ट्राचं भविष्य, शेळीपालनाचं भविष्य कशा प्रकारे होऊ शकते, तर ह्याच गुणावरती ते अवलंबून आहे. आणि ह्या गुणामुळेच bital शेळी ही येत्या काही वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं भविष्य देखील होऊ शकते. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करायचा आहे आणि या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे त्यावरती क्लिक करून त्यानंतर बेल आयकॉन म्हणजे घंटेचं चिन्ह येईल त्यावरती क्लिक करून त्याला ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि फ्री ऑफ कॉस्ट एकही रुपया खर्च न करता, एकही रुपया न देता तुम्हाला अशाच स्वरूपाचे व्हिडिओ, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ रोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.